खाजे रमजान आता
अं, कुठल्या बिल्डिंगमध्ये राहिले तुम्ही?
नऊ नंबरमध्ये.
हा, तुम्हाला आता काय त्रास काय इथं?
इथं चेंबर एक वर्ष झालं भरलेलं आहे आणि प्रॉब्लेम हे आहे की सारखं पाणी भरत जातं आहे आणि सगळे लेकरं लेकरं बाळं असे आजारी पडायला लागलेत आणि त्रास आहे पाणी.
दिवसापासून तुम्हाला?
भरपूर दिवसापासून नाली आमच्या म्हणजे ते सगळं पूर्ण चंबरच भरलेलं आहे आणि नाली पण भरली, सगळं घरात पाणी यायला लागलं आमच्या. लहान मुलगा आहे आमचं दीड वर्षाचं, ते पण आजारी पडले. आमची चारही माणसं घरात आजारी.
वगैरे यांना काही तक्रार, पालिकेला तक्रार वगैरे केली होती का?
केले होते इथून मागं, ते येऊन बघात्यात, आपले जात्यात, येतात, बघत्यात, पाहत्यात, मग गाडी येते, पाणी काढते, निघून जाते. पाठीमागच्या चंबरमध्ये तात्पुरतं काम करते, निघून जाते.
हा, माझं रूम मी चार नंबरमध्ये राहते. माझ्या पाठीमागं सारखं ते बाथरूम भरलेले आहेत, मोठे चेंबर. जसं आम्ही राहायला आला तसं एक वर्षापासून आम्हाला हा त्रास आहे.
चेंबूर पर्सनल चेंबूर का पालिकेचे चेंबूर?
पालिकेचे चेंबर स वारंवार भरतात ते आणि त्याच्यामुळे आमच्या घरामध्ये, बाथरूममध्ये, मीटर रूममध्ये पाणी साठते. आमच्यात लहान मुलं आहेत, घरा घरामध्ये पण एक वेळेस पाणी आलं.
मोहम्मद अत्तार, सेक्टर नंबर बावीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी मी मागील तीस वर्षापासून वास्तव्यास वास्तव्यास आहे या ठिकाणी.
लाऊडली.
आणि या ठिकाणी बऱ्याच लोकांची अशी तक्रार आहे की चा चार नंबर बिल्डिंगच्या पाठीमागे आणि सहा नंबरच्या मधल्या रस्त्यामध्ये अनेक दिवसापासून एक चेंबर तुंबलेले आहेत आणि अनेक वेळा अनेक वेळा त्या ठिकाणी लोकांच्या तक्रारी आहेत, अनेकांची लहान मुलं आहेत आणि आजची परिस्थिती पाहिली तर असा आजार भयंकर वाढलेला आहे आणि वाढणार आहे पुढं. आणि ती डोक्यात आमच्या असं वाटतं की परत आम्हाला ती वेळ येऊ नये या उद्देशाने आम्ही या ठिकाणी आपल्यासमोर बोलत आहोत की आमची आमची लहान मुलं आहेत आणि ते रस्त्यावरती असतात नेहमी, छोटे छोटी मुलं असतात आणि या ठिकाणी चेंबरची पूर्ण घाण रोडवरती येते आणि चेंबर तळ्याचं स्वरूप त्याला मिळ मिळतं. आणि या या ठिकाणी अनेक वेळा आम्ही का आम्ही अनेक वेळा तक्रारी केल्या, तक्रारीचं निवारण आमच्या मनाप्रमाणे झालेलं नाही आहे आणि ते तक्रारीचं निवारण आमच्या मनाप्रमाणे झालेलं नाही आहे. परंतु या ठिकाणी जो महानगरपालिका, आपली pimpri chinchwad महानगरपालिका एशिया खंडामध्ये एवढी श्रीमंत महानगरपालिका आहे आणि आपण मेट्रो सिटीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि मेट्रो सिटी आपली pimpri chinchwad शहरामध्ये आणि पूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध झालेली आहे आणि आपल्या अशी अवस्था हे मला थोडंसं चुकीचं वाटतं. आणि या ठिकाणी अनेक वेळा चेंबर तुंबलेले असतात आणि या ठिकाणी या ठिकाणी सेक्टर नंबर बावीसमध्ये तीस ते चाळीस हजार लोक या ठिकाणी राहतात आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी आम्हाला सांगावंसं वाटतं की या ठिकाणी के केंद्राचा जो निधी येतो तो त्या ठिकाणी पूर्णपणे वापरून त्याचा नि त्याचा तोड काढावा आणि या ठिकाणी असणाऱ्या गरिबांना लाभ मिळावा एवढंच या ठिकाणी विनंती करतो.
ही आजची जी परिस्थिती बघतोय, मला वाटतं ती आजची परिस्थिती नाही, मी मला करेक्ट करा तुम्ही सगळेजण. ही परिस्थिती जवळजवळ मागच्या तीन चार वर्षातली आहे. जर आपण बघायला गेलं तर दोन वर्षापासून प्रशासन आहे, बरोबर आहे.
गेल्या महानगरपालिकेत असलेल्या लोकप्रतिनिधींनी आणि आत्ता असलेल्या अधिकाऱ्यांनी संपूर्ण ढिसाळ कारभार केलेला आहे. मी तुम्हाला या ठिकाणी दोन गोष्टी जाणीवपूर्वक सांगू इच्छितो. आपण रोडच्या पलीकडे जर बघायला गेलं साईनाथ नगर, यमुना नगर आहे आणि रोडच्या ह्या भागात बघायला गेलं तर ओटा स्कीम आहे, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत आहे. ह्या दोन्ही जागेची परिस्थिती बघितलं, तिकडचा एरिया ह्या एरियाशी कम्पेअर केला तर तिकडं सगळ्या सोयीसुविधा पाण्यापासून ते ड्रेनेज लाईनपर्यंत स्वच्छतेची काळजी घेतली जाते, पण ह्या एरियात त्या उलट परिस्थिती. तर ही परिस्थिती काय आहे, जे लोकप्रतिनिधी असतील किंवा जे अधिकारी वर्ग असेल तो इथल्या माणसांना माणूसच समजत नाही आहे मुळात. जर ते इथल्या माणसांना माणूस समजत असते तर त्यांनी अशा प्रकारची वागणूक किंवा असा ढिसाळ कारभार या ठिकाणी केला नसता. माझा सरळ सरळ या ठिकाणी आरोप आहे, इथले जे लोकप्रतिनिधी आहेत, जे लोकांनी निवडून दिलेले आहेत, त्यांना लोकांच्या अपेक्षित आहे या गोष्टीचं घेणं देणं राहिलेलं नाही आहे, त्यामुळे त्यांचं या ठिकाणी पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. मी अधिकाऱ्यांना या तुमच्या न्यूजच्या माध्यमातून सांगू शकतो, कुठल्याही पुढाऱ्यांच्या राजकीय हस्तक्षेपाने तुम्ही लोकांमध्ये भेदभाव करू नका, तशी वागणूक देऊ नका. आमच्या लक आमच्याकडे आंदोलनात्मक उपाय आहेत. आम्ही चांगल्या प्रकारे ह्या लोकांना सगळ्यांना सोबत सोबत घेऊन ह्या या विषयावरती एक चांगलं आंदोलन उभा करून ह्या सगळ्या प्रश्नांवरती आम्ही उपाय काढू शकतो. पण आम्हाला केवळ केवळ ह्यामध्ये ह्यामध्ये राजकारण करायचं नाही आहे. लोकांना ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी लोकांनी तुम्हाला महानगरपालिकेत पाठवलं असताना तुम्ही ह्या दोन्ही ठिकाणीमध्ये असा भेदभाव का करताय हे तुम्ही आता लोकांसमोर येऊन सांगितलं पाहिजे. आता जवळपासच निवडणुका तोंडावरती, नक्कीच मला माहिती आहे या प्रश्नावरती तात्पुरत्या सगळ्या उपाययोजना होतील, हे प्रश्न सुटतील, पण ह्यातून लोकांना पुढं तुम्ही भविष्यात काय देणार आहे ह्याचा गांभीर्याने तुम्ही विचार केला पाहिजे आणि लोकांचा कायमस्वरूपी प्रश्नांची उपाययोजना केल्या पाहिजे, असं मी या न्यूजच्या माध्यमातून सांगतो. तुम्ही याच्यावरती पावले उचलायला पाहिजे, नाहीतर आम्ही एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास या सगळ्या गोष्टींवरती काम करण्यासाठी तत्पर आहोत, तयार आहोत.